रामकृष्ण हरी.
यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषाणहम्
पूर्वी दीप आमोशा केली जायची, तर दीप आमोशा का काय, मग ते डालकं म्हणजे टोपली, सूप, झाडू, सगळे घरातले दिवे, सगळं साफसफाई, म्हणजे श्रावण लागण्याच्या आत हे सर्व केलं जायचं.
अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनादं प्रबोधिनी श्रियं देवीमुपं भये श्रीर्मा देवीर्जुषता कां सोऽस्मितां हिरण्यप्राकारा आर्द्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्ती
आणि आमोशा दिली जायची, सूपमध्ये धान्य भरून न नऊ दिवे लावले जायचे, कणकेचे दिवे करायचे, घरातले दिवे साफसफाई करून ते पूजले जायचे. अशा प्रकारे ही दीप आमोशा केली जायची आधी. तर मी तुम्हाला दाखवणारच आहे की काय काय सूपमध्ये ठेवायचं, दिवे कसे लावायचे. तर तुम्हीही दीप आमोशा करा आणि घरामध्ये सुख समृद्धीचा लाभ घ्या.
पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपं भये श्रियम्
आणि कारण का महादेवाला सगळेच पूजणारे आहेत, आधी बी तो आहे आणि अंत बी तो आहे, कारण त्याचा महिना लागतो आहे श्रावण महिना.
चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्ती श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मिनीमीं शरणमहं प्रपद्ये।
म्हणून तुम्हाला श्रावण महिन्याचा पण खूप खूप शुभेच्छा. येता श्रावण महिना तुम्हाला खूप सुख समृद्धी आणि लाभदायक ठरणारच आहे. भगवंत आहे ना शेवटी. करा दीप आमोशा, मी तुम्हाला सर्व माहिती सांगते.
अलक्ष्मीर्मे नश्यतां त्वां वृणे।
रामकृष्ण हरी. ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ.
आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोऽथ बिल्वः।